शिवराय आणि बाळासाहेबांचे कट्टर आहेत भक्त, समाजसेवेसाठी यांचं उसळते हो रक्त. देवानी धर्म हिंदुत्वासाठी कधी पाऊल घेणार पाठी. जय भवानी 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 भगवा फडकविती हे निशान. जय भवानी भवानी भवानी.
दोन्ही संघ बलाढ्य आहेत, तर विजयाश्रीची माळ कोण कोणाच्या गळ्यात घालेल हे सांगू शकत नाही. आणि ओलासुकीचा मान Jay Sadguru क्रीडा मंडळाने पटकवलेला आहे.
हा आपल्या इंडियाचा कॅप्टन महेंद्रसिंग धोनी याचा नंबर होता तो. आणि ती जर्सी परिधान केली ती म्हणजे हरिदास खरगावकर. एक बोनसनी आपल्या संघाला एक गुण पटकवलेला आहे. पुन्हा एकदा चढायला गेला तो म्हणजे शुभम खरगावकर. बघूया शुभम खरगावकर आपल्या संघासाठी काय करतोय. शुभम खरगावकर रिकामी असते आपल्या तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा हरिदास खरगावकर. रिकामी असते आपल्या तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा शुभम खरगावकर. शुभम खरगावकर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. हो, पकड त्या पकडमध्ये बाहेर सागर खरगावकर यांनी चांगल्याशी त्यांना टॅकल केलेलं आहे. आणि खरोखरच चांगली आता हरिदासला पकड होताना दिसत आहे आणि त्यांना सुद्धा पकड. शुभमला चांगलं बलिदान मिळाले आहे. पुन्हा एकदा शुभम खरगावकर बघूया पुन्हा एकदा शुभमला पकड, त्या पकडमध्ये बार.
तसेच चढायला गेलाय तर म्हणजे 7 फुटाचा, बरोबर 7 फूट आहे गणेश बसवत. गणेश बसवत सद्गुरू संघाकडून. शांततेचा खेळ चालू आहे. बोनस संभाळण्यासाठी आलाय तर म्हणजे योगेश पाटील. Jay Bhavani संघाकडून योगेश पाटील. बघूया योगेश पाटील आपल्या संघासाठी काय करतोय. एक गडीचा बली घेऊन आपल्या तंबूत परत. पुन्हा एकदा चिडायला जातोय तो म्हणजे हरिदास खरगावकर. हरिदाससाठी बोनस ऑन आहे. आता मारलाय की नाही ते बघूया आपण. बोनस पुन्हा एकदा चिडायला आलाय तो म्हणजे अजूनपर्यंत काही शुभम खरगावकरला यश आलं नाही. त्यांना अजूनपर्यंत 2 पकडे झालेले आहेत. बघूया शुभम आपल्या संघासाठी काय करतोय. शुभम खरगावकर पुन्हा एकदा शुभमला पकड. ही तिसरी पकड आपल्याला शुभमला होताना दिसत आहे. पुन्हा एकदा हरिदास एक गडीचा बली घेऊन आपल्या तंबूत परत. पुन्हा एकदा चिडायला गेलाय तर म्हणजे योगेश पाटील. पुन्हा एकदा एक गडीचा बली घेऊन आपल्या तंबूत परत.
छान योगेश वास्कर. आतापर्यंत योगेश पाटील आणि हरदास खरगावकर यांनी एक गुण मिळवलेला आहे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शुभम खरगावकर. बघूया आतापर्यंत तुला आपल्याला एकही गुण संपादन करता आलेला नाही, तर बघूया एक गुणाच्या पहिली श्री गणेशा कधी करतोय श्री जय भवानी क्रीडा मंडळाचा शुभम खरगावकर. बघूया छान सुंदर असा टॅकल शुभम खरगावकर, सुंदर असा टॅकल झालेला आहे. शुभम खरगावकर हा बाद झालेला आहे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरिदास खरगावकर, ज्यांनी आपल्या संघाची धुरा आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे, तो म्हणजे हरिदास. वा, हरिदासला छान सुंदर असा टॅकल केलेला आहे.
वा, आणि सामना मध्यांतरपर्यंत थांबलेला, मध्यांतरपर्यंत
जर आपल्याला पराजयाची बाजू जर विजयामध्ये आणायची असेल तर योगेश, शुभम आणि जितेश तुम्हाला काहीतरी करावं लागेल संघासाठी, तरच ती बाजू पलटू शकते. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरिदास खरगावकर. आपल्या संघाला उंच उंच शिखरावर नेऊन ठेवलेले ते म्हणजे हरिदास खरगावकर. 4 विरुद्ध 1 अशी लढत देताना हरिदास खरगावकर संत गतीचा खेळ करत आहेत ते म्हणजे हरिदास खरगावकर. हरिदास खरगावकर तंबूत सुखरूपतेने परत त्यांना प्रत्युत्तर पुरुषोत्तम वास्कर. बघूया, मूर्ती लहान पण कीर्तिमान असे पुरुषोत्तम वास्कर. 7 विरुद्ध 1 अशी लढत देताना हाताने गडी मारण्याच्या आटोक्यात प्रयत्नात पुरुषोत्तम वास्कर. वा छान सुंदर पुरुषोत्तम वास्कर. पुरुषोत्तम वास्कर त्यांना काही जमले नाही, ते रिकामे असते. परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गणेश बसवत. सडपातल बांधाचे भरपूर उंचीचे गणेश बसवत. बघूया हाताने गडी मारण्याच्या आटोक्यात प्रयत्नात गणेश बसवत आणि एक गुण मिळून तंबूत सुखरूपतेने परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा किरण वास्कर. बघूया काय करत आहेत किरण. किरण किरण त्यांना अपयश आलेले आहे, ते स्वतःहून बाद झालेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गणेश बसवत. सुपर टॅकल ऑन आहे. जर जय भवानीला कमबॅक करायचा असेल तर ही आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. 2 विरुद्ध 1 अशी लढत येतात किरण. वा छान छान पुरुषोत्तम वास्कर. बघूया काय करत आहेत. श्वास घ्या तोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला बाद करण्यात येणार नाही.
वाव,
वा, आणि गणेश बसवत यांना सुपर टॅकल झालेला आहे आणि 2 गुण संपादन केलेले आहेत जय भवानी क्रीडा मंडळाने. त्यांना प्रत्युत्तर
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, 5 मिनिटं आणि गुणफलक आहे. गुणफलक आलो, गुणफलक
गुणफलक गुणफलक ओ भाई
गुणफलक
6-12.
6-12, 6 गुणाने आघाडीवर आहे सद्गुरू कृपा, 6 गुणाने आघाडीवर आहे.
10, 9, 8, 7, 6, 5.
रिकामा आपला तंबूत परत आणि एकदा पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
मानकरी ठरला आहे तो म्हणजे गणेश. थर्ड रेड,
नाही नाही नाही, सेकंड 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 आहे, सेकंड आहे.
थर्ड रेड नाही, थर्ड रेड नाही.
सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटं शिल्लक राहिलेली आहे.
10, 9,
वा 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 वा, शुभम आला, शुभम आला. आता काहीतरी फेरबदल होऊ शकतो.
सामन्यामध्ये रंगत चढलेले आहे. खूप छान असं कमबॅक केलेलं आहे जय भवानीने. त्यांना प्रतिउत्तर पुन्हा एकदा हरिदास खरगावकर. हरिदास खरगावकर लाथेने गडी मारण्याच्या आटोक्यात प्रयत्नात 4 विरुद्ध 1 अशी लढत देताना तंबूत रिकामे
10, 9, 8, 7, 6, 5, 4,
हस्ते सुखरूपतेने परत.
आतापर्यंत शुभम खरगावकर याला 4दा पकडलेला आहे, 4दा टेकल झाला आहे. आता बघूया शुभम खरगावकर यश आणतोय काय, 5 गुण कसे फिटवता येतील याचा विचार करून तुला खेळायला पाहिजे. शुभम खरगावकर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. सामना संपायला शेवटचे 3 मिनिटं, खाली 3 मिनिटं शिल्लक आहेत. सद्गुरु कृपा हा 5 गुणाने आघाडीवर आहे. पुन्हा एकदा एक गडीचा बली घेऊन आपल्या तंबूत परत. थर्ड रेड आहे, थर्ड रेड, थर्ड रेड आहे मित्रांनो, थर्ड रेड. याला काय बोलतात माहिती आहे? फुकाचे कल बघवला असेल, काही गरज नसता, तो आपने आप आउट झाला असता.
क्रीडा मंडळाला असावी.
चला पुन्हा एकदा शुभम, शुभम आपला संघ खोलदरीमध्ये गाडला गेला, याची जाणीव ठेवून काहीतरी करायचं शुभम.
गण्या.
पुन्हा एकदा एक गडी. आता बघूया चढायला जातोय तो म्हणजे गणेश बचवत. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. 9-13, 13-9 गुणफलक बरोबर ना? बघूया गणेश बसवतला माहित आहे आपला संघ विजयाच्या दिशेवर आहे, मग आपण त्यांच्यामध्ये जाऊन कशाला हल्दीला गर्दी करायची.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
शुभम बघूया 4+1 अशी लढत देत. चला एक गडीचा बली करून आपल्या तंबूत परत. त्याला पुन्हा एकदा बघूया आता हरिदास. 13-10.
13-10 शांतता.
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
आता बघूया मारलंय की नाही मारलंय. तर शांतता सर्व झालेले आहेत. वा, खरोखर खेळाडू किरणसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे.
वा छान. प्रेक्षक वर्ग हो, हा खूप 1 मिनिट शिल्लक राहिलेले आहे.
10-14, 14-10, 4 गुणांनी आघाडीवर आहे. आणि खरोखरच चांगलासा प्रयत्न, थोडा खतरनाक प्रयत्न होता.
Best luck next time.
पुन्हा एकदा एकमेकांच्या इकडं बघत आहे, दिला इशारा. बघूया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
आणि इथं सामना संपलेला आहे. पंचांना विनंती आहे, पंचांनी कुठं जायचं नाही. आता त्वरित लवकर सामन्याला सुरुवात होणार आहे. आणि लाईनमॅन लोकांना सुद्धा विनंती आहे, लाईनमॅन त्यांना सुद्धा विनंती आहे आता.